नमस्कार सर्वांना, सर्वांचे रहस्य आणि शोध या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. श्रावण महिना चालू झाला आहे. सर्वत्र निसर्गरम्य वातावरण तयार झालेले आहेत. श्रावण महिना खूपच पवित्र मानला जातो. या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. याच महिन्यात नागपंचमी देखील साजरी केली जाते. आता खूप सारे लोक शेण घेतील आणि आपल्या अंगणात शेणाचा नाग बनवून पूजा करतील. काहीजण नागाच्या वारुळजवळ जाऊन त्याची पूजा करतील वारुळाची. काही लोक शिवलिंगाची पूजा करतील. सर्वच लोक म्हणजे आजचे S T S S C S T O B C सर्वच जण या नागाची पूजा करतात. नागपंचमी हा सण वर्षानुवर्ष चालत आलेला आहे. हा सण आपल्या वाडवडिलांनी पूर्वपार चालत आणलेला आहे, परंतु यात आता पूर्णपणे ब्राह्मणीकरण झाले आहे. सर्वप्रथम आपण या चॅनलचा हेतू पाहूया. या चॅनलवरून कोणत्याही जाती, धर्म, वर्णावर आधारित द्वेष निर्माण करण्याचे कार्य नाही, तर समाजातील अंधविश्वास, पाखंड, भेदभाव, भोंदूगिरी नष्ट करून समाजात एक चांगली विचारधारा आणि संत व महापुरुषांचा खरा चेहरा समाजाच्या समोर आणून समस्त मानवजातीला सुख, समृद्धी व प्रगतीपथावर घेऊन जाणे हा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तरच मानवजातीचा विकास होऊ शकतो, हेच यातून सिद्ध करणे आहे. आपण नागपंचमीबद्दल बोलत होतो. ही नागपंचमी केव्हा साजरी केली जाते? श्रावण महिना चालू झाल्यावर श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी शुक्ल पक्षात साजरी केली जाते. नागलोक असे आपण बऱ्याचदा ऐकले असेल. संपूर्ण जम्बूद्वीपमध्ये लाख लोक नागलोकांचे साम्राज्य खूप मोठे होते. नाग म्हणजे एखाद्या गणाचे प्रतीक होय. जसे सध्या आपण पाहू शकता, एखाद्या पक्षाला एखादे चिन्ह दिले जाते, त्या चिन्हानेच त्याची ओळख होते होत असते. यालाच टोटम असेही म्हणतात या प्रतीक चिन्हाला. जसे मौर्य साम्राज्याचे टोटम म्हणजे प्रतीक मोर होते. आजही आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे. हे मौर्य साम्राज्याचे प्रतीक होते. आता मला सांगा, साप दूध पितो का? आम्हाला किती वेळात काढले जात आहे की साप दूध पितो? आजपर्यंत तुम्ही भारतात अनेक शिल्प पाहिले. भारतीय संस्कृती ही पूर्ण संपूर्ण लेण्यामध्ये शिल्परूपाने कोरली आहे. काय तुम्हाला एखाद्या शिल्पात सापाला दूध पाजताना आढळले आहे काय? जर सापाने दूध पिले तर तो मरून जातो. म्हणजे जे आपल्या संस्कृतीचे प्रतीके आहेत त्यांच्या त्यांना षडयंत्राने नष्ट करणे, सापाला नष्ट करून नाग हे नावच नष्ट करणे आहे असेच समजावे लागेल.
आजपर्यंत आम्हाला शाळेत नेहमीच शिकवत आले आहेत की साप हा शेतकऱ्याचा शत्रू नसून मित्र आहे. कारण शेतात येणाऱ्या धान्या जसे गहू, ज्वारी, बाजरी, कडधान्य अनेक असतात. हे ज्यावेळेस यांना उंदीर येथे येतात त्यावेळेस ते धान्याची खूप नासधूस करतात. ते जे खातात, जेवढं खातात त्याच वेळेस ते सहा दिवसाचे धान्य खराबसुद्धा करतात. आणि याच उंदरांना नष्ट करून शेतकऱ्याला एक प्रकारे मदतच करत असतो आणि हे मदत करण्याचे काम साप करत असतो. बुद्धिझममध्ये कधी सापाला मारण्याचे सांगितलेले नाही. बुद्धिझममध्ये तर सर्व प्राणी मात्रावर दया आणि प्रेमाने वागा असेच सांगितले आहे. मागील साठ पासष्ट वर्षामध्ये तर टी व्हीवर अनेक प्रोग्राम वगैरे दाखवले जातात. त्यामध्ये पिक्चर पिक्चरमध्ये दाखवले जाते की साप दूध पितो. त्यामुळे मदारी लोकांनी साप पकडून त्यांचा पैसे कमवण्यासाठी फारच उपयोग करून सापांवर एक एक प्रकारचा अन्याय करण्याचा सपाटा लावला होता. हे मदारी प्रथम साप पकडत असे, त्याला चार पाच दिवस उपाशी ठेवत असत आणि नंतर त्याला घेऊन गावोगावी फिरत आणि आणि लोकांना सांगत की या सापाला दूध पाजा, म्हणजे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, परंतु त्या बदल्यात आम्हाला काही दक्षिणा द्यावं लागेल. आता तो साप चार पाच दिवस उपाशी असल्याने दूध पिऊन पिऊन घेत असे, परंतु त्याचा परिणाम असा होत असे की दोन तीन दिवसात त्या सापाला निमोनिया निमोनिया होऊन तो साप मरण पावत असे. त्यामुळे एक घटनांना आळा घालण्यासाठी वन्यजीव संरक्षण अधिनियमांच्या आधारे एकोणावीसशे बहात्तरनुसार सापाला पकडणे आणि त्याचे प्रदर्शन करणे याला प्रतिबंध कायदा तयार करण्यात आला. मग हे नागपंचमी काय भानगड असेल असे तुम्हाला वाटते? याचा संबंध नक्की कसा? ब्राह्मणी पुराणात असे सांगितले आहे की एक दुधाचा समुद्र असतो खूप मोठा, त्यात खूप मोठा नाग असतो, तो विटाळा घालून बसलेला असतो आणि त्याच्या अंगावर विष्णू झोपलेला असतो व त्याच्या पायथ्याशी एक स्त्री सेवा करत असते. मला नेहमी प्रश्न पडतो, जर हे देव इतके शक्तिशाली आहेत तर प्रत्येक वेळा या मुक्या प्राण्यांचा वाहन म्हणून ते उपयोग का करत असतील? आपण फक्त कथा ऐकतो, परंतु त्याचा तार्किक पद्धतीने कधीही विचार करत नाही. दुधाचा समुद्र कोणी पाहिला आहे का? असेल का असा समुद्र कुठे? असेल तर कुठं असेल किंवा कुठे होता, त्याचे स्थळ आहे का कुणाला माहीत? काही विचार करत नाही. हे शक्तिशाली देव, खूप शक्तिशाली म्हणून घेतात हे देव स्वतःना. तर परंतु कधी उंदराचा उपयोग घेतात, कधी माकडाचा उपयोग घेतात, कधी हत्तीचा, कधी बेडकाचा, कधी गरुडाचा, तर कधी सापाचा. मग हे शक्तिशाली असताना मुक्या प्राण्यांना त्रास देत असतील तर यांची शक्ती काय कामाची? आता हे चित्र पहा, हे मुंबईच्या कान्हेरी गुफातील आहे. पाच साप बुद्धाच्या डोक्यावर आहे, म्हणजे या नागाच्या बुद्धाशी काही ना काही संबंध किंवा परंपरा असेल. परंतु या पाखंडवाद्यांनी भरपूर ठिकाणी साप ठेवले आहे, परंतु तेथील बुद्ध काढून त्या ठिकाणी विष्णू किंवा काही काल्पनिक देवांना ठेवून ब्राह्मणीकरण करून आम्हा बहुजनांना मूळ परंपरेपासून दूर केले आहे. आता हा दुसरा फोटो बघा. ही जी मूर्ती आहे ती ओडिसामध्ये सापडली आहे. ती घटना अशी आहे की शेतात एक शेतकरी शेतात नांगर चालवत असताना त्याला नेहमी एकाच ठिकाणी दगड लागत असतो. तो प्रत्येक वेळीस नांगर थोडा उचलून पुढे ठेवतो आणि आपली नांगरणी चालू ठेवतो. परंतु एके दिवशी जास्त पावसाने हा दगड जरा जास्तच उघडा पडला. त्याने ते पाहिले आता सर्वत्र बोभाटा केला. तेव्हा तेथे खोदकाम सुरू झाले आणि ही मूर्ती सापडली. तेव्हा अभ्यासानुसार ही मूर्ती बुद्ध मूर्ती असून सातव्या शतकातील आहे असे सांगितले गेले. ही मूर्ती ओडिसा राज्यातील खुर्द जिल्ह्यामध्ये गोविंदपूर या ठिकाणी सापडली आहे. या मूर्तीत सात नाग आहेत. त्यांनी बुद्धाची बुद्धाच्या डोक्यावर अशी रक्षण म्हणून दाखवले आहे. जर नागांचा संबंध विष्णू, शंकर यांच्याशी आहे तर प्रत्येक खोदकाम झाले असता नागासोबत बुद्धाचीच मूर्ती का निघत असावी? हेच धर्माचे ठेकेदार आम्हाला सांगतात की दूध दगडावर ओतून द्या, कारण त्यांना माहीत आहे की दूध पिल्याने माणूस सशक्त होतो आणि बहुजनांची मुले ही सशक्त झाली नाही पाहिजे असं त्या आणि शरीरातून ती नेहमी कमजोर असायला पाहिजे, म्हणून ते काही ना काही युक्ती काढून सांगतात की याच्यावर दूध ओता, याचा दुधाने अभिषेक करा.
अनेक युक्त्या लढवून त्या बहुजनांना सशक्त आहाराचा आहारापासून दूर ठेवतात. ते नेहमी सांगतात की दूध इथे ओतून द्या आणि गोमूत्र प्यायला सांगतात. पूर्वी जे नाग लोक होते त्यांची अशी धारणा होती की बुद्धाच्या बुद्धावर एखादे संकट किंवा हमला झाला म्हणजे तो संपूर्ण आमच्या राज्यावर हमला होय, म्हणून बुद्धाच्या मूर्तीला नागाचे संरक्षण दाखवले जाते. म्हणजे आम्ही जे नाग लोक आहोत ते नेहमी तुमच्या संरक्षणासाठी तत्पर आहोत असा एक मॅसेज ते या मूर्तीद्वारे देत असत. तसे पाहता बुद्धाच्या काळामध्ये बुद्धांच्या मूर्त्या नव्हत्या, परंतु नंतर त्यांचा जो धम्म आहे त्याला एक जिवंत ठेवण्यासाठी किंवा लोकांना एक कोण होता बुद्ध, त्यामुळे ही मूर्ती स्थापन करण्यात आली आले आणि ठिकठिकाणी कोरून ठेवलेले आहेत. भारतातच नव्हे तर जगात कुठेही गेले तरी तुम्हाला या मूर्त्या आढळतील. आजही जे मोठ्या हस्ती आहेत भारताच्या बाहेर जातात तर ते नेहमी सांगतात की आम्ही बुद्धभूमीहून आलेलो आहोत म्हणून. तुम्ही आजही कुठल्याही लेणीमध्ये जा, तिथे शिल्पे आहेत, ते काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात. कारण त्या काळात आत्तासारखे सोशल मीडिया, टेलिव्हिजन, बातम्या नव्हत्या, म्हणून ते आपल्याला आपल्या ज्या घटना घडलेल्या आहेत किंवा आपल्याला जो मॅसेज द्यायचा आहे तो या शिल्पामध्ये कोरून ठेवत असेल. हे शिल्प खूप काही मॅसेज देण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आम्ही तो वाचण्याचा आणि जाणण्याचा प्रयत्न करत नाही. म्हणून प्रत्येक लेणीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जे शिल्प असेल तो काही ना काही मॅसेज आपल्याला नक्की देत असतो. तर तुम्ही नोट नीट निरीक्षण करून पहा, फक्त तेथे जाऊन फोटो सेशन करत बसू नका. आजच्या पुरते इतके थोडक्यात आवडता घेतो. पुन्हा नवीन विषयाला घेऊन नक्की भेटेन. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.